पुण्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी एक धक्कादायक माहिती समोर आणलेली आहे. त्याच्यामध्ये गेल्या आठ वर्षांमध्ये एन सी एल टीमध्ये दोनशे एकोणऐंशी ही जी कर्ज वसुली प्रकरणं आहेत ती नेल्यानंतर देखील स्टेट बँकेला एक लाख चव्वेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या दाव्यांपैकी शहाण्णव हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या म्हणजे जवळजवळ सदुसष्ट टक्के रकमेवर कायमचं पाणी सोडावं लागलं आहे. आणि एवढं असूनही हे जे कर्ज बुडवे आहेत त्यांची नावं मात्र द्यायला बँक नकार देत आहे. काय हा सगळा प्रकार आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही हा जो धक्कादायक प्रकार समोर आणलेला आहे तो नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला ही माहिती मिळाली?
अ, स्टेट बँकेला मी माहिती अधिकारात पूर्वी विचारलं होतं, स्टेट बँक उत्तर देत नाही, म्हणून मी त्यांना ॲज अ शेअर होल्डर, मी शे छोटा शेअर होल्डर आहे स्टेट बँकेचा, म्हणून त्यांच्या ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये मी हे प्रश्न विचारले होते की बँकेने शंभर कोटीपेक्षा जास्त ज्यांची कर्ज थकली आहेत अशा किती कर्जदारांचे लोन्स राईट ऑफ केले. आणि बँक म्हणते राईट ऑफ करणं म्हणजे वेव ऑफ करणं नाही, आमची वसुली चालू राहते, मग त्यातले वसूल किती झाले हा एक भाग विचारला. आणि दुसरा की तुम्ही प्रकरणं कोर्टात नेता, एन सी एल टीमध्ये नेता आणि त्या वसुली करता असं म्हणता, तर तुम्ही गेल्या आठ वर्षामध्ये असे किती केसेस कोर्टात नेल्या, किती रकमेच्या होत्या आणि त्यातले किती वसुली झाली, आणि मुख्य म्हणजे हे कोणाच्या केसेस नेल्या होत्या, त्यांची नावं काय. बँकेने मला अर्धी माहिती दिली, म्हणजे शंभर कोटीच्या वर ज्यांची थकबाकी आहे कर्जाची अशा बड्या कर्जदारांचे त्यांनी असं सांगितलं मला की त्यांनी जवळपास एक लाख एकोणपन्नास हजार एकशे सदुसष्ट कोटी रुपये या बड्यांचे त्यांनी राईट ऑफ केले, म्हणजे पुस्तकातनं उडवून टाकले. पण वसुली चालूच राहते म्हटल्यावर किती झाली वसुली, तर आत्ता नऊ वर्षात फक्त तेवीस हजार आठशे एकोणचाळीस कोटी म्हणजे सोळा टक्के वसुली झाली. म्हणजे राईट ऑफ म्हणजे हंड्रेड पर्सेंट वसुली होत नाही हे तर क्लिअर झालं, पण हे कोण आहेत त्यांची नावं दिली नाहीत. दुसरा भाग, या केसेस सगळ्या वसुलीसाठीच्या बँक कोर्टात घेऊन जातं एन सी एल टी नावाच्या, तिथे केस चालते, तिथं सेटलमेंट होते आणि मग बँकेने सेटलमेंट कशी केली ते विचारल्यानंतर त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की गेल्या आठ वर्षामध्ये आम्ही दोनशे एकोणऐंशी केसेस एक लाख चव्वेचाळीस हजार नऊशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या एन सी एल टीमध्ये घेऊन गेलो आणि त्याच्या अगेन्स्ट आम्हाला शहाण्णव हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या रकमेवर तडजोडीपोटी पाणी सोडून त्यातले फक्त अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये मिळाले. म्हणजे सदुसष्ट टक्के रकमेवर बँकेने पाणी सोडलं आणि ते केसेस त्या संपवल्या, मिटवल्या, संपला विषय. परंतु ज्यांच्यावर ह्या केसेस लावल्या, ज्यांच्याकडनं ही अशी तोडकी मोडकी वसुली झाली, ते कोण होते यांची नावं मात्र बँक आजही द्यायला तयार नाही. नाही म्हणे आमच्यात गोपनीयतेचा करार आहे.
आता विषय असा आहे की रोजच्या वर्तमानपत्रांमध्ये सर्वच बँकांच्या मोठमोठ्या जाहिराती येतात, ज्याच्यामध्ये हाऊसिंग लोनच्या मेनली असतात त्या एक एक कोटी पन्नास लाख, साठ लाख, ऐंशी लाख असे ज्यांची लोन थकलेली आहेत हाऊसिंगची आणि ते फेडू शकत नाहीत, अशा लोकांच्या नावं, गावं, प्रॉपर्टीच्या डिटेल्स सकट त्या विक्रीच्या लिलावाच्या जाहिराती बँक टाकते. आणि तिथे त्या लोकांची फक्त प्रॉपर्टीज लोकांना कळते असं नाही, तर त्यांची नावं पण कळतात. आणि मग त्यांना अब्रू नाही का? त्यांच्यामध्ये गोपनीयतेचा करार नाही का? म्हणजे त्या छोट्या छोट्या गरीब लोकांचे तर अब्रू पण जाते, कारण पेपरला अख्खं नाव जाव येतं म्हणून, आणि त्यांची प्रॉपर्टी पण जाते. म्हणजे ह्याचा अर्थ मोठ्यांना पूर्ण माफी, त्यांच्यावर काहीच करायचं नाही, त्यांची नावं पण उघड करायची नाहीत, आणि छोट्या लोकांना मात्र त्यांची अब्रू घ्यायची आणि त्यांची प्रॉपर्टी खायची. हे डबल धंदा बँक करते, अत्यंत चुकीचं आहे. याचं एकमेव कारण मला जे वाटतंय की बड्या लोकांच्या ह्या सगळे लोन्स राईट ऑफ केले, त्यांचे वसुल्या सोडून दिल्या सदुसष्ट टक्के रकमेवर पाणी, पण हे बड्या लोकांचं असलं पाहिजे, त्यांचे हितसंबंधी कुठेतरी बँकेच्या डायरेक्टर्सचे असतील आणि मग हे सगळंच उघड केलं येईल का काय, म्हणून हे टाळलं जात असावं असं माझं स्पष्ट मत आहे.
तर अशा प्रकारे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आता त्यांनी माहिती अधिकारामध्ये खरं तर पहिली माहिती मागवली होती, मात्र त्याच्यानंतर ते स्वतः शेअर शेअर होल्डर म्हणून त्यांनी ती माहिती मागवल्यानंतर त्यांना ही धक्कादायक माहिती समजलेली आहे. आणि एकूणच जर आपण आकडे पाहिले तर त्यानुसार आपल्याला हा किती रुपयांचा चुना हा बँकेला लावलेला आहे हे समजतं. आता ह्या कोणत्या कंपन्या आहेत, त्या कोणाशी संबंधित आहेत हे देखील उघड करणं गरजेचं आहे. मात्र बँक सध्या तरी ही नावं उघड करण्यास नकार देते. येत्या काळामध्ये याचा पाठपुरावा करून ते कशा पद्धतीने ह्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत हे पाहणं गरजेचं असणार. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, N D T V Marathi, Pune.